नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या 24 तासांमध्ये राज्यात भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाच्या सरींनी हजेरी लावलेली आहे. तसेच संपूर्ण राज्यातील भागात मान्सून कधी सक्रिय होईल, पुढच्या काही दिवसांमध्ये मान्सूनची स्थिती काय असणार आहे आणि कुठे अलर्ट आहेत, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये महाराष्ट्राच्या कोकणपट्टीच्या भागांमध्ये विजांसह सोसाट्याचा वारा आणि हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी पावसाची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आज राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच उद्या राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, नगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच 10 व 11 जूनपासून राज्यात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर 13 जून ते 20 जूनपर्यंत राज्यात भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. हा पाऊस पूर्व विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तसेच दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व कोकणपट्टीच्या संपूर्ण भागामध्ये असेल, तसेच इकडे खानदेश, मराठवाड्याच्या सगळ्या भागांमध्येही हा पाऊस हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.